मित्रांनो, वडिलोपार्जित संपत्ती म्हटलं की त्याच्या वाटणीवरून वाद हा होतोच. मग ते 2 गुंठे जमीन असो की अरबो रुपयाची संपत्ती. काही वर्षापूर्वी रिलायन्स उद्योग समूहामध्ये अंबानी बंधूमध्ये असाच वाद झालेला आपण पाहिला होता. याच प्रकारे 127 वर्ष जुना कौटुंबिक व्यवसाय असलेला व 7 अब्ज डॉलरचं साम्राज्य असणाऱ्या Godrej उद्योग समूहामध्येही आता वाटणी झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. टाटा, बिर्ला, बजाज यांच्याबरोबरीने स्वातंत्र्यपूर्व काळापासून उभा असलेला हा उद्योग समूह, यांच्यामध्ये वाटणीचा वाद निर्माण होण्याचं कारण काय, कोणाच्या वाट्याला या वाटणीमध्ये काय आलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या वाटणीचा Share Market मध्ये काय परिणाम होणार, याविषयी सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, स्वातंत्र्यपूर्व काळात घराचं कुलूप बनवण्यापासून सुरू झालेला हा व्यवसाय पुढे लॉकर म्हणजे तिजोरी, त्यानंतर फर्निचर, पुढे जाऊन होम अप्लायन्सेस आणि कंझ्युमर प्रॉडक्टच्या माध्यमातून भारतातील घराघरामध्ये पोहोचला. एकेकाळी Godrej चं कपाट याने तर घरामध्ये मानाचं स्थान मिळवलं होतं. प्रत्येक घरामध्ये आपल्याला Godrej चा साबण हा दिसायचाच. या व्यवसायाबरोबरच Godrej Property, पुढे जाऊन Godrej सॉफ्टवेअर, त्यानंतर Godrej ॲग्रिकल्चर व पुढे एरोस्पेसमध्येही या व्यवसायाने मजल मारली होती. 2008मध्ये पार पडलेल्या चंद्रयान मोहिमेत ऑर्बिट प्रक्षेपणसुद्धा हे Godrej नेच केलं होतं. हे सगळे व्यवसाय यशस्वीरित्या पार पाडत असताना त्यांनी अनेक कंपन्यांची स्थापना केली. त्यापैकी Godrej consumer product, Godrej properties, Godrej industries, Godrej Agrovet, Astec life science या कंपन्या सध्या Share Market मध्ये लिस्टेड आहेत. परंतु या एवढ्या मोठ्या साम्राज्याची विभागणी व्हायला कारणीभूत ठरली ती मुंबई शहरातील 3400 एकर जमीन. या कुटुंबाकडे मुंबईसारख्या शहरामध्ये 3400 एकर जमीन आहे. आपण पाहतो की 2 गुंठे जमीन असली तरी भावाभावांमध्ये भांडणे होतात. इथे तर मुंबईसारख्या शहरातील 3400 एकर जमिनीचा प्रश्न होता. त्याचं झालं असं की एका बाजूला आदी Godrej व नादिर Godrej हे दोघे भाऊ आणि दुसरीकडे त्यांचे चुलत बंधू जमशीद Godrej व चुलत बहीण स्मिता Godrej. यापैकी जमशीद व स्मिता यांना 3400 एकर जमिनीपैकी 1000 एकर जमिनीचा विकास करून ते प्रॉपर्टी तयार करायची होती. तर या गोष्टीला आदी Godrej व नादिर Godrej यांचा विरोध होता. 2 वर्षापासून सुरू झालेला हा वाद शेवटी संपूर्ण व्यवसायाचं विभाजन होऊन मिटला. आर्थिक वर्ष 2023मध्ये संपूर्ण Godrej उद्योग समूहाची उलाढाल ही 42,172 करोड रुपयाची होती, तर यांचा निव्वळ नफा हा 4065 करोड रुपये एवढा होता. असा सुरळीत चाललेला व्यवसाय शेवटी भाऊबंदकीच्या भांडणामध्ये विभागला. आता ही विभागणी कशी झाली ते पाहूया.
एकीकडे आदी Godrej आणि नादिर Godrej यांना Share Market मध्ये लिस्टेड असलेल्या 5 कंपन्यांची मालकी मिळाली, तर दुसरीकडे जमशेद Godrej व स्मिता Godrej यांना ज्या अनलिस्टेड कंपन्या आहेत त्या सर्व कंपन्या, त्याचबरोबर Godrej बॉईज ही संस्था आणि 3400 एकर जमिनीतील सर्वात मोठा हिस्सा मिळाला. आता या विभागणीमुळे लिस्टेड कंपन्यांच्या शेअर प्राईजवर काय परिणाम झाला ते पाहूया. तर ही विभागणी सामंजस्याने झाल्यामुळे आणि सर्व लिस्टेड कंपन्या ह्या एकाच कुटुंबाकडे आल्यामुळे याचा काही जास्त परिणाम Share Market वर झालेला दिसत नाही. या सर्व लिस्टेड कंपन्यांचा कार्यकारी उपाध्यक्ष म्हणून आदी Godrej यांचा मुलगा फिरोजशाह Godrej हा कारभार पाहणार आहे. काल झालेल्या ट्रेडिंग सेशनमध्ये कंपनीच्या शेअर प्राईजमध्ये याचा संमिश्र परिणाम आपल्याला पाहायला मिळाला. एकीकडे Godrej ॲग्रोवेटच्या शेअर प्राईजमध्ये 5.58% व Godrej कंझ्युमरच्या शेअर प्राईजमध्ये 1.11% वाढ झालेली पाहायला मिळाली, तर दुसरीकडे Godrej इंडस्ट्रीजच्या शेअर प्राईजमध्ये 60% व Godrej प्रॉपर्टीच्या शेअर प्राईजमध्ये 4.67 घट झालेली आपल्याला पाहायला मिळाली. ही विभागणी सामंजस्याने झाल्यामुळे Share Market वर याचा कोणताही परिणाम झालेला आपल्याला दिसत नाही. थोड्याफार कालावधीकरता याचा परिणाम आपल्याला दिसून येऊ शकतो, परंतु एवढा मोठा इम्पॅक्ट या कंपन्यांच्या बाजार भांडवलावरती होणार नाही. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.